हिंगलाज प्रिमियर लिग सिझन 2 2025चे नोव्हेंबर 14, 15, 16 रोजी दयानंद कॉलेज मैदान येथे आयोजन केले असून शनिवारी जर्सी व ट्रॉफीचे भावसार समाजाचे विश्वस्त किशोर कटारे, किरण क्षीरसागर, श्रीकांत आंबुरे, शशिकांत रंगदळ, राजकुमार हंचाटे, जगदीप दंतकाळे, प्रकाश कटारे, अभिषेक रंपुरे व आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी हिंगलाज प्रीमियर लीगचे संघमालक कौशिक महेंद्रकर, मनीष भावसार, पवन हंचाटे, मयूर पुलसे, नवीन तापसे, नरेंद्र दंतकाळे, द्वारकेश क्षीरसागर, विशाल महेंद्रकर, सहभागी खेळाडू व टीम स्पॉन्सर आदींच्या उपस्थितीत वालचंद कॉलेजजवळील क्रिकेट टर्फ येथे करण्यात आला. दरम्यान हिंगलाज प्रीमियर लीग समितीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हिंगलाज प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंगलाज प्रीमियर लीग समितीचे प्रतीक पुकाळे, आशिष कटारे, नवीन तापसे, दर्शन ढगे, मयूर बासुतकर, स्वप्नील मेत्रसकर, सुमित पिसे यांच्यासह भावसार समाजातील पदाधिकारी यांच्यासह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला इतकं चांगलं वाटत होतं की भावसार समाजात सुद्धा सर्व आघाडीमध्ये काम करत असताना क्रिकेटमध्ये सुद्धा आपले अतिशय चांगले खेळाडू आहेत. कारण ज्या वेळेला पुण्यामध्ये मॅचेस झाले होते त्यावेळेला आम्ही लाईव्ह बघत होतो आणि आम्हाला अभिमान वाटत होतं की सोलापूरचं टीम पहिल्या नंबरला येत आहे. खरोखर ही गौरवास्पद बाब आहे, कारण सोलापूर म्हणले की भावसार समाजामध्ये एक दबदबा आहे आणि हा दबदबा कायम ठेवावं असं या खेळाडूंना मी परत एकदा विनंती करणार आहे. कारण आपण खेळत असताना फक्त सोलापूर पुरता मर्यादित न राहता सोलापूर असेल किंवा वेगवेगळ्या भागामध्ये जे पुणे असेल किंवा औरंगाबाद असेल, ज्या ज्या ठिकाणी मॅचेस होतात त्या त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर खेळाडूच्या वृत्तीने खेळतो आपण. कारण खेळ होत असताना अनेक ठिकाणी वादविवाद होत असतात, परंतु एक वाखाणण्याजोगं आपल्या टीमचं असं आहे की कोणत्याही प्रकारचं वाद न घालता अंपायरनी जे निर्णय देतात ते निर्णय अंतिम समजून आपण आजपर्यंत विजय खेचून आणलेला आहे.
समुदायातल्या लोकांना खेळामध्ये आणावं, जिथं आपल्याला व्यवहार महत्त्वाचा असतो, तसं खेळसुद्धा शारीरिक व्यायाम जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा असतो. आणि आजकालची जी पिढी आहे ती लवकर आत्मसात करते. अगोदर कसं यायचं की बाबा त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवायचं, ट्रेनिंग द्यायचं, त्यांना दररोज सकाळीच उठवायचं, पळवायचं. आम्ही पुष्कळसा अनुभव घेतले. पण आता तसं नाही आहे, ते स्वयंभू आहे. त्यामुळे त्यांना त्यांची जी प्रेरणा स्वतः निर्माण करतात आणि एक प्रेरणा घेतात, प्रोत्साहन घेतात आणि त्यातून त्यांना एक चांगलं निष्पन्न करायचं असतं. आणि एक जिद्द आहे, आजच्या युवकामध्ये एक जिद्द आहे, ती जिद्द शिक्षणामध्ये सुद्धा आहे आणि खेळामध्ये सुद्धा आता आपण दाखवतो. तर नक्कीच याचा फायदा तुमच्या जीवनामध्ये होईल. या सगळ्या गोष्टी तुमच्या भविष्यासाठी असतात. त्यांना काहीतरी स्वार्थ समाजाचा असतो की तुमची काहीतरी मदत किंवा तुमच्या नावामुळे समाजाचं नाव मोठं व्हावं एवढीच इच्छा आहे.